Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
नमस्कार नमस्कार नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं अजून एका नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. तर तुम्ही बघत असाल मी आधीचा व्लॉग जो आहे तो इथे मगाशी एंड केलेला होता आणि आता इथून पुढे जो आहे तो नेक्स्ट व्लॉग चालू करते. सो आता मगाशी सगळं माझं काम आवरून झालेलं होतं, फ्रीज वगैरे क्लीन करायचं होता, ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर म्हटलं आता कॉफी घेऊया जरा, कॉफी ब्रेक, कॉफी घेते आणि संध्याकाळच्या कॉफी बरोबर तुमचं welcome करते. सो आता जे आहे प्लॅन पुढचा, मला लाडू बनवायचे आहेत डिंकाचे, त्याचबरोबर आज संक्रांत आहे सो तिळाची पोळी करायची आहे, तर ती पण करते. जसं होळीला पुरणपोळी मॅन्डेटरी असते तसंच संक्रांतला तिळाची पोळी पण मॅन्डेटरी असते, ऑर what ever, म्हणजे तिळाची वडी किंवा तिळाचे लाडू, तर तिळाची पोळी तर पाहिजे, तर ती एक करायची आहे. तर म्हटलं व्लॉग चालू करूया आणि मग बाकीचं सगळं पुढचं करूया.
आधी म्हटलं लाडू करायच्या आधी ना जरा एक दोन तीन कपडे जे होते ते उसवलेले होते, तर ते शिवायचे होते. तर म्हटलं आधी ते काम करून घेऊया, म्हणून मग मशीन जी आहे ती काढून घेतली आणि ते कपडे शिवायला घेतले. अशी एखादी मशीन असेल ना तर खूप छान होतं, म्हणजे एकदम हँडी, हाताने शिवत बसायची गरज नाही आणि आपल्याला हवं ते छोटी मोठी कामं आपण करू शकतो. जर तुम्हाला हवी असेल तर मला सांगा कमेंटमध्ये, मी तुम्हाला लिंक देईन त्याची. आणि या मशीनचं मला एवढं सोपं होतं ना की उभं राहून करू शकते, बसून करू शकते किंवा खाली जमिनीवर म्हटलं ना तरी बसून करू शकते मी. एवढं इझी आहे, फक्त वापरता यायला पाहिजे. अवघड काहीच नाहीये त्याच्यामध्ये, एकदम बेसिक मशीन आहे. मला तरी खूप आवडते.
इथे ना आता मी खोबरं आणि खारीक एकत्र करून मग हे दळलेलं आहे, छान दळलं गेलेलं आहे. आणि मिक्सरमध्ये म्हणजे नुसती खो खारीक जी आहे ती आपण बारीक केली ना तर ते मिक्सरचं भांडं जे आहे ते अगदीच खराब होतं, गरम होतं आणि चिकटतं इथे. सो आधी खोबरं टाकलं आणि त्याच्यावरती खारीक टाकली आहे, मी तुम्हाला दाखवते. इथे दिसतंय मी खोबरं टाकलंय आणि मी त्याच्यावरती खारीक टाकणार आहे. हे जे आहे मी पल्स मोडवरती करणार आहे, म्हणजे असं एकदम खूप न फिरवता असं हळूहळू हळू करून खूप छान बारीक होतं. माझं नाहीये स्वतःचं ही आयडिया, कारण मी जी आहे ती एका व्हिडिओमध्येच बघितली होती आणि म्हटलं ट्राय करूया तसं, तर खूप छान पद्धतीने ते वर्क झालेलं आहे, मला दिसतंय म्हणजे खूप मस्त असं बारीक झालेलं आहे. सो हे असं तुम्हाला ट्राय करायचं असेल तर करू शकता. आधी खोबरं आणि मग खारीक आणि मग ते असं पल्स मोडवरती बारीक करून घ्यायचं, खूप छान होतं. तो म्हटलं हे शेअर करावं तुमच्याबरोबर, मला आवडलंय म्हणून. इथे सनफ्लावर सीड्स घेतलेले आहेत, पंपकिन सीड्स, पिस्ता, अक्रोड, काजू, बदाम आणि हे मखाने. खोबरं आणि खारीकचं जे पावडर केली होती मिक्सरमध्ये, पावडर म्हणजे असं भुरभुर, सो ते घेतलेलं आहे. आता हे सगळं आधी तुपामध्ये छान परतून घेते आणि मग दाखवते.
लाडू होत आहेत पण केतन आलेले आहेत ऑफिसवरून आणि जरा गूळ लागणार आहे लाडूला <laughs> म्हणून मग गूळ आणायला चाललोय. आणि हा जो माझा माईक आहे ना तर तो थोडा चालत नाही, तो तो दाखवून आणायचा आहे. त्याचा बॅटरीचा प्रॉब्लेम आहे कदाचित, चार्ज होत नाही, तो तो पण दाखवून आणायचा आहे. तो त्याच्यासाठी बाहेर चाललोय. आल्यावरती लाडू आणि मग तिळाची पोळी असं सगळं करायचंय.
फक्त गूळ आणायला म्हणून मार्केटमध्ये गेलो होतो <laughs> आणि येता येता बरंचसं सामान घेऊन आलेलो होतो. चटर-बटर, गूळ, दूध, मुरमुरे आणि लसूणसाठी पण गेलो होतो मार्केटमध्ये, पण तो अवेलेबल नव्हता, म्हणजे नाही मिळाला. सो मग एवढं घेतलं आणि घरी आलो. मग घरी आल्यावरती गुळाच्या पोळीचं म्हणजे तीळ पोळीचं जे सारण होतं ते केलं आणि मस्त पोळ्या वगैरे करून घेतल्या. आता लाडू करणं जे आहे ते माझं त्या दिवशी काही झालं नाही, म्हणून मग मी दुसऱ्या दिवशी करायला घेतले होते. आणि मग मी सगळं ते जे मिश्रण आहे ते सगळं मिक्सरमधून भरड काढून घेतली आणि गूळ वगैरे आहे तो मेल्ट करून घेतला. आणि आता हे सगळं जे मिश्रण होतं ते एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आता त्याचे छान गुळाचा पाक त्याच्यावर ओतून सगळं मिक्स करून मग छान लाडू बांधून घेतलेले आहेत. सो असे सगळे मस्त लाडू बांधून घेतलेले आहेत मी आणि असे गोल छोटे छोटे मस्त वाटतात. सो एका बरणीमध्ये भरून दिले आहेत.
सानवीला घेऊन आले आणि म्हणलं आता एक गोष्ट करायची ते पटकन तुमच्याबरोबर शेअर करूया. तो हे जे मी काय म्हणतो डेली प्लॅनर जे मागवलं होतं ना, तो त्याच्यासाठी बुकमार्क नाहीये, तर मला एक छानसं बुकमार्क बनवायचं आहे. म्हणलं एकदम छान असलं पाहिजे जे, सो ते बनवायचं आहे, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. ॲक्च्युली फुल प्रोसेस नाही शेअर करणार, थोडा थोडा ग्लिम्स शेअर करेल मधले मधले, कारण ना ते पूर्ण व्हिडिओ म्हणजे शूट करायचा म्हणजे त्याला खूप टाइम लागतो. सो बघूया कधी कंप्लीट होतंय, आज होतंय का उद्या, ते मी तुमच्याबरोबर पूर्ण झाल्यावरती पूर्ण शेअर करते. पण ह्याच ब्लॉगमध्ये सगळं कंप्लीट करेल, ते आधी करायला घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
आता हे जे आहे ना तर हे पिंपळाचं पान जे होतं ते मी बरेच आधी म्हणजे केलेलं होतं, जे माझं डी आय वायचं चॅनल आहे त्याच्यासाठी मी केलेलं होतं. आणि मग आता त्याच्यावरतीच म्हटलं छान असा बुकमार्क जो आहे तो बनवूया. तर मला आयडिया आली एक, तर ती मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता हे जे पिंपळाचं पान आहे सो त्याच्यावरती मी डिझाईन ड्रॉ करणार आहे आणि ते जे करणार आहे ते बर्डचं करणार आहे. सो आधी मी हे जो व्हाईट कलरचा पेपर आहे तर त्याच्यावरती डिझाईन ड्रॉ करणार आणि मग ते या पानावरती जे आहे ते ड्रॉ करून घेणार आहे. ते तुम्हाला दाखवते मी पुढे प्रोसेस. सो आता इथे जो आहे तो बर्ड ड्रॉ केलेला आहे, एकदम सिम्पल साधा एकदम बेसिक बर्ड जो आहे तो ड्रॉ केला आहे. आता हे जे पान आहे ना तर त्याच्यावरती पण मी तुम्हाला इथे दाखवते, म्हणजे ड्रॉ करून झालेला आहे, पण मग तो मी त्याच्यावर कसा ड्रॉ केला ना त्याचं दाखवते. तर खाली जो आहे तो बर्ड मी पेजवर ड्रॉ केला होता आणि तो सेम तसाच्या तसा त्या पानावर ड्रॉ केलेला आहे, तुम्हाला इथे दिसतंय. सो मी म्हणलं दाखवायचा प्रयत्न करूया. आणि आता हे जे आहे तर त्याला मी पेंट करणार आहे. सो मी आधी कट केला तो बर्ड जो आहे तो, जसाच्या तसा शेपनुसार. आणि त्याच्यावरती मग आता हे जे आहे ते मी ॲक्रेलिक कलरने पेंट करते. सो हे सगळं पूर्ण बर्ड पेंट करून घेतलेला आहे. तुम्हाला पूर्ण प्रोसेस नाही दाखवलेली आहे. आता हे जे आहे ते पूर्ण नीट क्लिअर दिसत नव्हतं, म्हणून मग मी एक पिशवी होती माझ्याकडे प्लास्टिकची, तर त्याच्यावरती ते स्टिक करून घेतलेलं आहे. त्यामुळे कलर जो आहे तो एकदम पॉपअप झालेला आहे, नाहीतर नॉर्मली तुम्हाला दिसत असेल तर कलर दिसत नव्हता. आता त्याला जे आहे ते मी रेझिन होतं माझ्याकडे, तर ते मी त्याच्यावरती पोर केलेलं आहे, म्हणजे घालून घेतलेलं आहे आणि त्याला स्प्रेड करून जे आहे ते यू व्ही लॅम्पमध्ये क्युअर करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हा लॅम्प जो आहे तो माझ्याकडे होता बराच आधीपासूनचा, सो म्हटलं तसं करूया. आणि आता हे जे आहे तर हे मी पुन्हा कट करून घेतलेलं आहे वाळल्यानंतर. आता यू व्ही लॅम्पमध्ये क्युअर लगेच होतं, त्याच्यामुळे कट केलं आणि हे असं छानसं बुकमार्क जे आहे ते रेडी झालेलं आहे. खूप मस्त वाटलं मला.
सो तुम्हाला इथे असं दिसत असेल कसं छान झालंय ते, खूप मस्त झालंय. आणि पिंपळाच्या पानापासून मुळात म्हणजे झालेलं आहे, त्यामुळे मला माझ्या डोक्यात जे होतं तर तसंच झालेलं आहे. आणि कलर्स तुम्हाला इथे दिसत असतील असे, मगाशी दिसत नव्हते. सो खूप छान झालेलं आहे बुकमार्क. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींमधूनच मला असा आनंद घ्यायला आवडतो की आपण एवढं छान बनवू शकतो आणि त्याचा आपण यूज करू शकतो मुळात म्हणजे विकत आणण्यापेक्षा. तर मला असं वाटतं आपण अशा छोट्या छोट्या गोष्टीतून पण आनंद घ्यायला पाहिजे. सो मला तरी हा डी I Y खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला मला सांगायला विसरू नका. जर तुम्हालाही अशा गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल आणि तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच वेगवेगळ्या गोष्टी बनवत असते. सो चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.